पुढील तीन दिवस पुण्यासह महाराष्ट्रात चांगल्या पावसाचा अंदाज पुणे हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. कोकण भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातील डोंगरमाथ्यावर चांगला पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर आज मराठवाडा आणि खानदेश तसेच इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक तर विदर्भातील अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर मराठवाडा आणि खानदेशसह इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची काही भागात हजेरी राहू शकते असाही अंदाज दिला. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याला काही ठिकाणी अतिजोरदार ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तर संपूर्ण विदर्भात शुक्रवारपासून पुढील तीन दिवस ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.